नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा डबल अकॅडमी या ऑनलाईन ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत अंगणवाडी मुख्य सेविका परीक्षा दोन हजार पंचवीस सरळ सेवा भरतीकरिता अभ्यासाचं नियोजन कसं करायला पाहिजे आतापासून, जेणेकरून तुम्हाला जे पद आहेत तुमचे एकूण एकशे अठ्ठावीस पदाची जी जाहिरात प्रसिद्ध होणार आहे यामध्ये आपल्याला हंड्रेड पर्सेंट सिलेक्शन झालंच पाहिजे या दृष्टीने आपल्याला अभ्यासाचं नियोजन करायचं आहे. तर नेमकं आपण यामध्ये अभ्यास किती तास करायला पाहिजेत, परीक्षेचं स्वरूप काय आहे, सिलेबस काय असणार आहे आणि नेमकं काय करायचं आहे आपल्याला त्याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्र मैत्रिणीपर्यंत शेअर करायचा आहे. तसेच जर आपण चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये होळी आणि रंगपंचमी निमित्त आज शेवटचा डेट आहे ऑफरची. यामध्ये तुम्हाला दोन हजार रुपयामध्ये कोणतीही बॅच एक वर्षाकरिता जॉईन करता येणार आहे. यामध्ये अंगणवाडी मुख्य सेविका, सरळ सेवा आणि अंतर्गत भरती, जे एन एम ए एन एम परीक्षा असेल, staff nurse, NET SET, M P W आरोग्य सेवक, लेखक व कोशागार, प्रयोगशाळा सहाय्यक, एफ डी ए बॅच आहे, तलाठी, पशुधन, वनरक्षक, आरोग्य निरीक्षक आहे, रेल्वे भरती, तलाठी भरती, कोणतीही बॅच तुम्हाला दोन हजार रुपयामध्ये जॉईन करता येणार आहे. याकरिता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि बॅचला ऍडमिशन घ्यायचा आहे, या ऑफरचा लाभ घ्यायचा आहे. कारण तर तुम्हाला ही ऑफर संपल्यानंतर दोन हजार रुपयामध्ये फक्त तीन महिन्याची व्हॅलिडिटी देण्यात येणार आहे. आपला जास्त वेळ न घेता अंगणवाडी मुख्य सेविका सुपरवायझर परीक्षा दोन हजार पंचवीस जे पद करिता मान्यता प्राप्त झालेली आहे, प्रस्ताव जो मान्य झालेला आहे सामान्य प्रशासन विभागाकडून आणि लवकरच जाहिरात पण प्रसिद्ध होणार आहे. याविषयी आपण अभ्यासाचं नियोजन कसं करायचं आहे जेणेकरून तुमचा अंतिम निवड यादीमध्ये नाव यायला पाहिजेत आणि तुम्ही अंगणवाडी सेविकेच्या मुख्य सेविका पण झाल्या पाहिजेत. एकशे दोन मध्ये जर थोडेफार मार्क कमी आले असतील किंवा तुम्ही कधी फॉर्मची डेट निघून गेली असतील, फॉर्म भरला भरायचा राहिला असेल तर तुम्हाला ही एक सुवर्ण संधी आहे एकशे अठ्ठावीस पदाची. तर बघा, सर्वात महत्वाची जी गोष्ट आहे एकशे दोन पदासंदर्भात त्याचं जी जाहीर परीक्षा आहे, परीक्षा पार पडलेली आहे. सर्व अगोदर आपण सिलेबस बघूया, नंतर डिस्कशन करूया. मराठी तुमचा क्वेश्चन दहा आहे वीस मार्काकरिता. त्यानंतर इंग्लिश विषयाचे दहा प्रश्न वीस मार्काकरिता आहेत. जीके यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यघटना, विज्ञान, चालू घडामोडी असे एकंदरीत वीस प्रश्न चाळीस गुणांकरिता विचारले जातात. त्यानंतर आहे मराठी मॅथ आणि रिझनिंग, गणित आणि बुद्धिमत्तावरती वीस प्रश्न आहेत चाळीस गुणांकरिता.
त्यानंतर पुढचा जो विषय आहे तुमचा I C D S एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प अंतर्गत जो वीस प्रश्न चाळीस गुणांकरिता आहे. कम्प्युटर वीस दहा प्रश्न आहेत वीस गुणांकरिता आणि पोषण अभियान दहा प्रश्न वीस गुणांकरिता, असे एकंदरीत शंभर प्रश्न तुमचे दोनशे गुण असणार आहेत. आणि सर्वात महत्वाचं, येणाऱ्या सर्व परीक्षा या निगेटिव्ह मार्किंग याला लागू असणार आहे. त्यामुळे आपल्याला जो अभ्यास आपण करणार आहोत तो परफेक्टच असायला पाहिजे. तुम्हाला ऐंशी प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत, एकशे साठ मार्क पैकी निगेटिव्ह करून जर आपले एकशे पन्नास मार्क येत असतील तर हंड्रेड पर्सेंट आपलं सिलेक्शन होणार आहे, याची शाश्वती असणार आहे. याचं नियोजन कसं करायचं आहे आतापासून आपल्याला आणि नेमकी पात्रता काय असणार आहे एक वेळेस समजून घ्यायचं आहे. अंगणवाडी मुख्य सेविका सरळ सेवा परीक्षेकरिता कोण फॉर्म भरू शकतं? ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे की जेव्हा की किंवा जे महिला आता शेवटच्या वर्षाला आहेत पदवीच्या, त्यांचं पण ते आपण फॉर्म भरू शकतात. त्यांचा जर निकाल परीक्षेचा फॉर्म भरण्या अगोदर जर लागला शेवटच्या वर्षाचा तर प्रोव्हिजनल सर्टिफिकेट असेल तरी चालेल, तर तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. आर्ट, कॉमर्स, सायन्स तसेच तुम्ही जर मुक्त नाशिक मुक्त विद्यापीठामधनं जर पदवी उत्तीर्ण असाल तरी पण फॉर्म भरता येतो. तर तुम्हाला आतापासून काय करायचं आहे, अभ्यासाचं नियोजन करायचं आहे. सर्वात महत्वाचं, तुमच्याकडे जे डॉक्युमेंट नसतील, non criminal, M S C I T नसेल किंवा उत्पन्नाचा दाखला नसेल, आदिवासी प्रमाण आदिवास प्रमाणपत्र नसेल, डोमासाईल, दहावी बारावी बोर्ड सर्टिफिकेट अजून जर तुम्ही अवेलेबल करून घेतले नसतील तर सर्व तुम्ही काढून घ्यायचे आहे, अप्लाय करायचा आहे. आणि सर्वात महत्वाचं, महिलांकरिता या फक्त महिलांकरिता जागा आहे, त्यामुळे तुमचं जर लग्न झालं असेल तर तुमच्याकडे मॅरेज सर्टिफिकेट किंवा गॅजेटमध्ये नाव नोंद करणे आवश्यक आहे. परीक्षेच्या वेळेस जास्त गोंधळ उडू शकतो किंवा तुम्हाला फॉर्म भरण्याचा जो कालावधी आहे पंधरा ते वीस दिवसाचा, त्यावेळेस तुम्हाला वेळ मिळणार नाही फॉर्म भरणे, जो डॉक्युमेंट आहे ते काढण्याकरिता, त्यामुळे तुम्ही आतापासूनच सर्व डॉक्युमेंटची तयारी करून ठेवा. तर ही जाहिरात आहे एकशे दोन पदाची. तुमची परीक्षा पार पडल्यानंतर एकशे अठ्ठावीस पदाकरिता ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. म्हणजे याचा आता फर्स्ट आन्सर की आली, फायनल आन्सर की येऊन याचा निकाल लवकर एक ते दीड महिन्यामध्ये जाहीर होणार आहे. तुमची मे मध्ये, साधारणतः मे मध्ये जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. सरळ सेवा भरतीकरिता कोणताही अडथळा नाहीये, कोणती कोर्ट केस चालू नाहीये, कोणी टाकली याचिका टाकलेली नाहीये, परीक्षा होऊ नये वगैरे, परीक्षा होणार आहे, त्यामुळे अडथळा या परीक्षेला नाहीये. ओके, तर परीक्षेचा अभ्यासक्रम बघितलेला आहे आणि सर्वात महत्त्वाचं सिलेबस प्रिंट काढून घ्यायचे तुम्हाला Telegram चॅनलला अवेलेबल आहे. तसेच आपण खूप वेळा तुम्हाला बोर्डवरती पण लिहून दिलेलं आहे, तुम्ही लिहून घ्यायचं आहे, नोट डाऊन करून घ्यायचे कोणता सब्जेक्ट किती मार्काला आहे, परत डिटेल सिलेबस पण माहिती असणं गरजेचं आहे. आणि पीवाय क्यू आणि एमसीक्यू तुम्ही आतापासूनच जे पेपर झालेले आहेत तीन ते चार, एकवीसचा असेल किंवा आत्ताचा जो एकशे दोन पदाचा पेपर झाला असेल त्याचे प्रश्न काही दिवसांना तुम्हाला पेपर अवेलेबल होतील. सर्व पेपर कलेक्ट करायचे आहेत आणि सॉल्व्ह करून बघायचे आहेत, कोणत्या विषयामध्ये आपल्याला किती मार्क पडतायत. तसेच तुम्ही जर अभ्यास सुरू केला असेल, बॅच जॉईन केली असेल, तर तुमचा जर समजा मराठीचा वर्णमाला टॉपिक संपलेला असेल, संधी, तर त्यावरची एमसीक्यू टॉपिक वाईज सॉल्व्ह करणे गरजेचं आहे. किमान सहा तासाचं नियोजन असणं गरजेचं आहे. सहा तासामध्ये तुम्ही सकाळच्या शिफ्टमध्ये तीन तास आणि रात्रीच्या शिफ्टमध्ये तीन तास असं सहा तासाचं अभ्यासाचं नियोजन करू शकता. म्हणजे यामध्ये सकाळच्या फ्रेश माइंडमध्ये फ्रेश मूड असतो तुमचा, तर जो तुम्हाला विषय अवघड जातोय, इंग्लिश अवघड जातोय, गणित अवघड जातोय, तो अभ्यास करायचा आहे. आणि रात्रीच्या टाइममध्ये तुम्हाला जो सोपा विषय आहे, समजा झोप येते किंवा कंटाळा येतो अभ्यासाला, तर चालू घडामोडी वाचायच्या आहेत. आतापासूनच मी प्रत्येक विषयाचं तुम्हाला कोणते बुक रेफर करायचे आहे त्याचा पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे युट्यूबला, बघून घ्यायचा आहे. सर्वात महत्वाचं, चालू घडामोडी करिता तुम्ही आतापासून न्यूजपेपर वाचायला सुरुवात करायची आहे, एखादा मॅगझिन पण परचेस करायचा आहे. आणि जर तुम्ही तीनचा जर क्लास करत असाल सामान्य ज्ञानचा, चालू घडामोडी पण असणार आहे यामध्ये, तर तुम्हाला सर्व प्रश्न तुमचे सॉल्व्ह होणार आहेत. तर याकरिता तुम्हाला आतापासून अभ्यासाचं नियोजन करायचं आहे. बेसिक स्टेट बोर्डचे बुक जे आहेत पाचवी ते दहावी पर्यंतचे सर्व वाचून काढायचे आहे. वेळ आहे त्यामुळे सांगतोय, ठोकळा कोणीच वाचणार नाही. परीक्षेच्या अगोदर आठ दिवस वाचला रिव्हिजन करिता तर चालेल, परंतु आतापासून नुसता तुम्ही जर ठोकळा वाचत असाल सामान्य ज्ञान करिता तर तो पुरेसा नाहीये परीक्षेच्या दृष्टीने किंवा तुमचा पास होण्याच्या दृष्टीने. तर तुम्हाला मी जे सांगतोय, मला जेवढा अनुभव आहे किंवा तुमचा जेवढे मार्क लागतायत तुम्हाला दोनशे पैकी तेवढे मार्क मिळवून देण्याची जबाबदारी ही सगळी अकॅडमीची असणार आहे. तुम्ही बॅच जॉईन केल्यानं या रेग्युलर बॅच सोबतच जे आता हे तुम्हाला नियोजन सांगितलेलं आहे, अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा भरतीकरिता आयसीडीएस पोषण अभियान कायदे सहित सर्व विषयामध्ये इन्क्लूड असणार आहेत. जुन्यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, तसेच सर्व विषयाचे recorded lecture, test series, e book notes, video download करण्याची सुविधा आहे. डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास आणि जे लेक्चर आहे ते तुम्हाला अनलिमिटेड वेळा पाहता येण्याची पण सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच सुरू झालेली आहे. सर्व विषयाचे बेसिक पासून क्लास स्टार्ट झालेले आहेत. तर या बॅच सोबतच तुम्हाला मेंटॉरशिप बॅच पण अवेलेबल आहे. मेंटॉरशिप बॅच मध्ये तुम्हाला पर्सनल गायडन्स केलं जाणार आहे. तसेच तुमचा टाइम टेबल जो चार महिन्याचा, पाच महिन्याचा, सहा महिन्याचा टाइम टेबल अगोदरच शेड्यूल करून दिला जाणार आहे. त्यानुसार तुमचा अभ्यास करून घेतला जाणार आहे. प्रत्यक्षात तुमच्याकडे लक्ष दिलं जाणार आहे, कोणते तुमचं कन्सेप्ट क्लिअर झाले नाही. त्यानंतर टेस्ट सॉल्व्ह केल्यानंतर त्याचा अनालिसिस दुसऱ्या दिवशी असणार आहे.
वैयक्तिक तुम्हाला कॉलवरती पण तुमच्या प्रश्नांचं शंकेचं विश्लेषण, तुमचं निरसन केलं जाणार आहे, समस्यावरती उपाय सांगितला जाणार आहे, कसा अभ्यास करायचा याकरिता. आणि यामध्ये मेंटरशिप बॅच मध्ये तुमचं हंड्रेड पर्सेंट सिलेक्शन होणारच आहे याची गॅरंटी पण घेतली जाते. तर तुम्हाला रेग्युलर बॅच आता सध्या ऑफर आहे आणि मेंटरशिप बॅच संदर्भात पण इन्क्वायरी करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि एक सुवर्ण संधी आहे, मी परत परत सांगतोय, फक्त हे वर्ष शेवटचं आहे. यानंतर तुमची जर जाहिरात येणार असेल दोन हजार सव्वीस सत्तावीस मध्ये तर सर्व परीक्षा एमपीएससी मार्फत भरल्या जाणार आहेत. तर तुम्ही आता ही एक सरळ सेवा शेवटचा चान्स आहे एकशे अठ्ठावीस पदाचा, तर याच परीक्षेचा चांगल्या तरे चांगल्या पद्धतीने अभ्यास करायचा आहे, नियोजन करायचं आहे, सिलेबस तुमच्या स्टडी रूम मध्ये लावून ठेवायचा आहे, पेपर कलेक्ट करायचे आहेत किंवा टेस्ट सिरीज असतील टेस्ट सिरीजचे पेपर पण कलेक्ट करायचे, पुस्तक पण सर्व आणून ठेवायचे आहेत. मेंटरशिप बॅच मध्ये तुम्हाला सर्व बुक जे प्रिंटेड नोट्स आहेत ते तुम्हाला फ्रीमध्ये घरपोच आठ दिवसामध्ये दिले जाणार आहेत. ओके, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. तोपर्यंत धन्यवाद सर्वांचे आणि अभ्यासाकरिता सर्वांना all the best. Okay, thank you.